आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. यामुळे आपले बरेचसे सण शेतीशी निगडीत आहे. संक्रांतच्या वेळेलासुद्धा शेतातली बरीचशी कामं संपलेली असतात, शेतात पिकं तयार झालेली असतात, बऱ्याचशा भाज्या फळफळावर उपलब्ध झालेले असते. हा आनंद साजरा करावा यासाठी हा सण पूर्ण भारतभर वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता आज संक्रांत या सणाची माहिती देणार आहे. भोगी, संक्रांत, किंक्रांत, रथसप्तमी हे सगळे दिवस का साजरे करायचे याची माहिती देणार आहे. वाण का द्यायचं, कसं द्यायचं, संक्रांतीला काळा रंगच का वापरायचा, हे सगळंच आपण बोलणार आहोत. यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. मकर संक्रांत, मकर संक्रमण म्हणजे सूर्य हळूहळू उत्तरेकडे सरकायला लागतो. सूर्याची उष्णता हळूहळू वाढायला लागते. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत थंडीचा शेवटचा टप्पा सुरू होतो. पहिला दिवस भोगी. या दिवशी सगळ्या एकत्र भाज्या करून त्याची भाजी केली जाते. त्याला काही ठिकाणी खेंगट असंही म्हटलं जातं. तीळ लावून बाजरीची भाकरी, त्याच्याबरोबर लोणी, वांग्याचं भरीत असं वेगवेगळ्या स्वरूपाचा नैवेद्य म्हणा किंवा स्वयंपाक केला जातो. थंडीचा शेवटचा टप्पा असला तरी या दिवसात गार वारं असतं आणि हा काळ वाताचा असल्यामुळे वातशमनासाठी तीळ स्निग्ध म्हणून तिळाचं महत्त्व आहे. तसंच बाजरी ही उष्ण आणि शरीराला उष्णता देणारी, यासाठी बाजरीची तीळ लावून भाकरी, पण ती खायची ती लोण्याबरोबर, कारण ती उष्ण पडू नये आणि शरीरात जास्तीची स्निग्धता टिकून राहावी, वातशमन व्हावं म्हणून. तसंच सगळ्या भाज्या उपलब्ध असल्यामुळे त्या भाज्यांचा आस्वाद घेता यावा यासाठी एकत्र केलेली भाजी खेंगट. दुसरं ह्यामागचं कारण असंही आहे की आपल्या आहारामध्ये सगळ्या प्रकारचे रसांचा समावेश असला पाहिजे. गोड, आंबट, तिखट, खारट, कडू अशा सगळ्या चवींचा आपल्या आहारामध्ये समावेश असला पाहिजे. या एकत्र केलेल्या भाजीमुळे प्रतिकात्मक आपण सगळ्या रसांचं सेवन करतो. दुसरा दिवस येतो संक्रांत. या दिवशी तिळगुळ आणि गुळाची पोळी केली जाते. सवाष्णी एकमेकींना सुगडामध्ये यावेळी आलेल्या तयार झालेल्या गाजर, हरभरा, मटार अशा भाज्या, वेगवेगळ्या धान्यांचे, बाजरी, ज्वारी याचे तुरे असं एकमेकींना वाण देतात.
हे वाण देण्यामागचं सुद्धा प्र प्रतिकात्मक असंच आहे की आपला देश शेतीप्रधान आहे, आपण शेतकऱ्याचा आदर केला पाहिजे. शेतकरी जो पिकवतो आणि ज्याच्यामुळे आपल्याला अन्न मिळतं त्याचा आदर केला पाहिजे. यासाठी प्रतिकात्मक सुगड जे मातीचं प्रतीक आहे आणि नवीन तयार झालेला भाजीपाला किंवा धान्य हे एकमेकींना वाण आदरपूर्वक दिलं जातं. यामध्ये शेतकऱ्याचा सन्मान करायचीच पद्धत आहे. या दिवसात थंडीचा शेवटचा टप्पा सुरू असला तरीसुद्धा गार वारं वाहतं, कोरडेपणा, रुक्षता हवेमध्ये जास्ती असते. यामुळे तीळ हा स्निग्ध म्हणून वापरला जातो. तिळाची स्निग्धता ही त्वचेसाठी, केसांसाठी आणि आपल्या जाठराग्नीसाठी खूप आवश्यक असते. यामुळे संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ, गुळाची पोळी की ज्याच्यामध्ये तिळाचा समावेश असतो ती केली जाते. तिळगुळ देताना आपण तिळगुळ घ्या गोड बोला म्हणतो. ह्याच्या मागे ह्या तिळाच्या स्निग्धतेचा आणि गुळाच्या जोडण्याचाच सहभाग आहे. तिळाचं स्निग्धता म्हणजे मैत्री आणि गूळ या सगळ्यांना जोडून ठेवणारा. यामुळे तिळगुळ देण्यामागे आपले नातेसंबंध दृढ करणं, नवीन नातेसंबंध निर्माण करणं, ज्या नातेसंबंधांमध्ये वितुष्ट असेल किंवा दुरावा असेल ते सुद्धा एकत्र यावेत यासाठी प्रयत्न करणं हा उद्देश आहे. यासाठी संक्रांत हा सण खूप महत्त्वाचा आहे की ज्याच्यामुळे आपलं शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्य जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतरचा दिवस येतो किंक्रांत. संक्रांती देवीने किंकर राक्षसाचा वध केला म्हणून हा दिवस साजरा केला जातो. यावरून मला एक अशी कल्पना सुचते की आपणही आपल्या शरीरातल्या आणि मनातल्या राक्षसांचा या दिवशी नाश का बरं करू नये? आपल्या शरीरामध्ये सुद्धा आपण अपथ्यामुळे, आहारविहार चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे अनेक जंतूंना जन्म देतो जे राक्षस स्वरूपात आपल्याला त्रास देतात. आपण ह्या दिवशी जर असं ठरवलं की आजपासून आपण पथ्यकारक आहारविहार घेणार आहोत तर आपण नक्कीच या शरीरातल्या राक्षसांचा वध करू शकू. तसंच आपल्या मनामध्ये सुद्धा अनेक षड्रिपू, द्वेष आणि मोह, लोभ ह्या सगळ्या नकारात्मक भावनांचे राक्षस लपून बसलेले असतात. आपण या दिवसाचं प्रतीक म्हणून आजच्या दिवसापासून जर ठरवलं की आपण या नकारात्मक राक्षसांना मनात थारा देणार नाही तर संक्रांती देवीचं नक्कीच आपण स्मरण करून हे काम करू शकतो. यानंतर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू, बोरनाण, पतंग उडवणं, शेकोट्या पेटवणं असं वेगवेगळ्या स्वरूपात साजरे केले जातात.
हळदी कुंकू करताना वाण काय द्यावं? आपण आधीच बघितलं की हा शेतीप्रधान सण आहे. तसंच हल्ली आपण ग्लोबल वॉर्मिंगचे झालेले परिणामही सगळेजण अनुभवतो. त्यामुळे मला असं वाटतं की ऋतूचा विचार करून, शेतीचा विचार करून आणि पर्यावरणपूरक अशा वस्तू आपण वाण म्हणून लुटाव्या. यामध्ये फळं, भाज्या अशा वेगवेगळ्या वस्तू आपण वाण म्हणून देऊ शकतो. आपण घरात लावता येतील अशी रोपंसुद्धा देऊ शकतो. बोरन्हाण किंवा हलव्याचे दागिने घालणं आणि सण साजरा करणं यामागे सगळ्या कुटुंबांनी एकत्रित येऊन आनंद साजरा करावा हाच उद्देश आहे. छोट्या बाळाला वेगवेगळ्या वस्तूंची, पदार्थांची ओळख व्हावी, त्याला त्याचा स्पर्श, रंग, गंध, वास, चव सगळं कळावं यासाठी बोरन्हाणाची पद्धत आहे. बोरन्हाणामुळे त्याला या मोसमात, या ऋतूत तयार होणाऱ्या भाज्या कोणत्या, त्याचा वास, चव किंवा स्पर्श कळतो, म्हणून हे छोट्या बाळाला बोरन्हाण केलं जातं. तसंच हलव्याचे दागिने, हलवासुद्धा परत गोड, त्यामुळे नात्यात गोडवा निर्माण करणारा. नवीन सून, नवीन जावई किंवा नवीन छोटं बाळ या सगळ्याचं कुटुंबाने केलेलं स्वागत आणि कुटुंबात टिकून असलेला गोडवा, माधुर्य याचं प्रतीक म्हणूनच हे हलव्याचे दागिने घालून हा सण साजरा केला जातो. संक्रांतीला काळ्या रंगाचं काय महत्त्व आहे? हिवाळ्यातला सगळ्यात थंड दिवस असं संक्रांतीला म्हटलं जातं. यामुळे आपल्या शरीरात उष्णता टिकून राहावी, ऊब टिकून राहावी, गार वाऱ्यापासून आपलं रक्षण व्हावं म्हणून उष्णता शोषून घेणारा रंग म्हणून काळा रंग आणि म्हणून या दिवशी काळ्या रंगाचं खूप महत्त्व आहे. यानंतर येतो तो दिवस म्हणजे रथसप्तमी. या दिवशी सूर्याची पूजा महत्त्वाने केली जाते, कारण आरोग्यम भास्करात इच्छेत, आपल्याला आरोग्य देणारा हा सूर्यदेवच आहे. सूर्यामुळेच या सृष्टीमध्ये सजीवत्व आहे आणि सूर्यामुळेच आपल्या शरीर आणि मनातल्या अंधाराचा नाश होतो आणि आपल्याला चेतना मिळते. यासाठी याचं प्रतीक म्हणून या दिवशी सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सुगडामध्ये दूध घालून गोवरीवर ते तापवून ते उतू घालवलं जातं. त्यामागे काय कारण आहे? सुगड हे पृथ्वीतत्व आहे, त्यामध्ये असणारं दूध हे जलतत्व आहे, खाली असणारी गोवरी हे तेज तत्व आहे आणि यामध्ये सूर्याचे किरण पडून ते पंचमहाभूतात्मक असा हा नैवेद्य तयार होतो आणि असं आपल्या पंचमहाभूतात्मक शरीरामध्ये पंचमहाभूतात्मक सूर्याची तेज उतरलेला नैवेद्य आपण ग्रहण केला तर आपल्याला सूर्याचे सगळे फायदे, त्याच्या चैतन्याचे फायदे मिळतात, असं प्रतिकात्मक म्हणून या दिवशी सुगडात दूध तापवून तो नैवेद्य म्हणून ग्रहण केला जातो. काही ठिकाणी सुगडामध्ये खीरसुद्धा केली जाते आणि ती जाळून मग ती उरलेली खीर खाल्ली जाते. यामागे अशी भूमिका आहे की पूर्वी बरेच गोष्टींची उपलब्धता नसायची, काही गोष्टी मिळायच्या, काही गोष्टी मिळत नसायच्या किंवा आपल्या कुटुंबावर जर काही अनास्था प्रसंग ओढवला तर अशा वेळीसुद्धा आपल्याला त्यातनं मार्ग काढता यायला हवा, असा सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला मिळावा यासाठी प्रतीक म्हणून ही उरलेली खीर प्रसाद म्हणून खाल्ली जाते. सुगडात तापवलेल्या दुधामुळे आपल्या पंचकोशामधील प्राणमय कोशाचं पोषण होतं आणि आपल्या पंचप्राणांची शुद्धी होते असं मानलं जातं. यासाठी हा दुधाचा नैवेद्य घरातील सगळ्यांनी घ्यायचा असतो. तसंच रथसप्तमीला ज्योतिषशास्त्र आणि आध्यात्मिक शास्त्राच्या दृष्टीने सुद्धा वेगळं महत्त्व आहे. चला तर मग आपण सगळे एकमेकांना म्हणूयात, तिळगुळ घ्या, गोड बोला आणि छान पद्धतीने हा सण त्याचा अर्थ समजावून घेऊन साजरा करूया. धन्यवाद. यावेळेस रेकॉर्डिंग करताना बरेच डिस्टर्बन्सेस आहेत आणि आवाजही आलेले आहेत, पण तुम्ही विषय समजून घ्याल आणि नेहमीप्रमाणेच मनोधाराला सपोर्ट कराल याची खात्री आहे.